आई बाबांचा विषय तुम्ही उकरून काढलात आणि म्हणून तो आता माझ्या मनातून जात नाही. आणि शेवटी स्वप्न म्हणजे जे आपल्या मनात असतं तेच दिसतं ना.
अगं असं काही नसतं. आता शांत हो आणि झोप, आराम करून घे.
मला एक सांगा, माझ्या जन्मदात्यांचा शोध तुम्ही नक्की थांबवाल ना? हे बघा, तुम्ही माझं ऐकायला हवं. आत्ता कुठे माझं कुटुंब पूर्ण झालंय? जे नाहीये त्यामागे धावून जे आहे त्यातला आनंद नाही घालवायचा मला. जे कधी घडणारच नाहीये त्याची वाट बघणं खूप त्रासदायक असतं. त्यामुळे मनाला ना फक्त हुरहुर लागून राहते आणि जे पुढे घडणारच नाहीये किंवा कदाचित घडणार आहे अशा मागे मला पळायचं नाही.
किंवा कदाचित तुझा आई बाबा तुला परत मिळतील, त्यांचं प्रेम तुला परत मिळेल.
कदाचित हा शब्दच नकोय मला माझ्या आयुष्यात. अनिश्चित असं काहीच नकोय मला. माझ्या आयुष्यात निश्चित असे फक्त तुम्ही आहात. आई बाबा आहेत, हे घर आहे, इथली माणसं आहेत आणि मी खुश आहे त्यात. मला खरंच बाकी काही नकोय. तुम्ही प्लीज माझ्या आई वडिलांचा, माझ्या जन्मदात्यांचा शोध थांबवा हो आता, प्लीज थांबवा.
सायली, मी कधी माझ्या बायकोला त्रास होऊ देईन का?
अहो पण
फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर. तुला खरंच असं वाटतं की मी माझ्या बायकोला कधी त्रास होऊ देईन?
नाही.
झालं तर मग जे काही घडले ते सगळं विसर, डोक्यातून काढून टाक आणि शांतपणे झोप आता. Take rest.
मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे 12 सप्टेंबरचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. आणि प्रेक्षकांनो, सुरुवातीला सायलीबाईची कुरकुर कुरकुर चालूच आहे अजून, पण एपिसोडच्या शेवटी ती कुरकुर संपली आहे आणि वेगळ्या गोष्टीकडे तिचं लक्ष डायव्हर्ट झालंय. आता काय काय झालंय, कसं झालंय ते बघत राहा. आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायली अर्जुनला म्हणत असते, माझ्या आईबाबांचा विषय तुम्ही उकरून काढलात म्हणून तो माझ्या मनातून आता जात नाहीये. आणि शेवटी स्वप्न म्हणजे काय हो, जे आपल्या मनात असतं तेच तर आपल्याला दिसत असतं ना. अर्जुन म्हणत असतो, अगं नाही सायली, असं काही नसतं, अगं तू शांत हो आणि झोप बरं आता. सायली म्हणते, हे बघा मला ना तुम्ही आता एक सांगा, तुम्ही माझ्या जन्मदात्यांचा शोध थांबवाल ना नक्की? आता अर्जुनला काही तिला हो म्हणता येईना बिचारायला. तो म्हणत असतो, अगं सायली पण. सायली म्हणते, हे बघा तुम्ही माझं ऐका हं, आता कुठे माझं कुटुंब पूर्ण झालंय, जे नाहीये त्यामागे धावण्यात काय अर्थ आहे, जे आहे त्याचा आनंद घ्यायचं असं माझ्या मनात आहे. जे आपल्याला मिळणार नाही त्याची वाट बघणं त्रासदायक असतो, त्यामुळे मनाला हुरहुर लागून असते. आणि जे पुढे घडणारच नाहीये किंवा कदाचित घडणार आहे त्याच्या मागे मागे मला नाही पळायचंय. अर्जुन म्हणतो, अगं पण कदाचित तुझे आई बाबा तुला परत मिळतील, तर त्यांचं प्रेमही मिळेल ना तुला सायली. सायली म्हणते, कदाचित वगैरे शब्द नकोच आहे मला माझ्या आयुष्यात, अनिश्चित असं काहीच नकोय मला, माझ्या आयुष्यात निश्चित असे तुम्ही आहात अहो, आई बाबा आहेत, घर आहे, आपली माणसं आहेत, अहो मी खुश आहे या सगळ्यामध्ये, मला नकोय हो बाकी काही, खरंच काही नकोय. तुम्ही माझ्या आई वडिलांचा जन्मदात्याचा शोध थांबवा हो, प्लीज थांबवा. तसं बघायला गेलं तर सायलीचं म्हणणं बरोबर आहे प्रेक्षकांनो, जे नाहीये त्याच्या मागे कशाला धावायचं, पण हे हिचं जे सत्य आहे ते आता कुठल्या पद्धतीने समोर येईल हे मात्र एक प्रश्नचिन्हच आहे. तर असो, आता ती रडत असते तेव्हा अर्जुन तिच्या गालावरून असा हात फिरवतो, तिला म्हणतो, सायली, मोठ्या प्रेमाने हा समजवतोय तिला, ए सायली मला सांग, मी माझ्या बायकोला कधी त्रास होऊ देईल का? तर सायली म्हणते, नाही अहो पण.
अर्जुन म्हणतो, तुला विश्वास आहे ना माझ्यावर, मी होऊ देईल का तुला कधी त्रास? सायली म्हणते, हो माझा विश्वास आहे, तुम्ही मला त्रास नाही होऊ देणार. अर्जुन म्हणतो, झालं तर मग माझ्यावर विश्वास ठेव आणि जे काही घडलं ते सगळं विसरून जा आणि काढून टाक बरं सगळं डोक्यातनं, तू आता शांतपणे झोप, टेक रेस्ट कर आता आराम, असं म्हणून त्याने आता सायलीला सांगितलं की बाई झोप तू आता. आणि तिने पण त्याचं ऐकलं आणि झोपली गपचूप शांतपणे. <laughs> आता प्रेक्षकांनो, सायलीला वेध लागलेत आई होण्याचे, कसं काय ते आजच्या एपिसोडच्या शेवटी बघत राहा. अर्जुन आता सायलीला समजवतो आणि तिला झोपी घालतो, पण त्याच्या मनातून काही तेच जाईना. काही केल्या त्याला तिच्या आईवडिलांचा शोध घ्यायचाच आहे, पण अर्जुनने जर आधी मधुभाऊंच्या खुन्याचा शोध लावला तर बरं होईल नाही का. पण असो, एक एक लिंक आता एपिसोडमध्ये लागत जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. अर्जुन मनात विचार करत असतो, सायलीच्या डोक्यावर असा हात फिरवतोय तो आणि विचार करतोय, सायली तू कितीही नाही नाही म्हणत असलीस ना तरी तुझं स्वप्न मला हेच दाखवतंय की मनातून कुठेतरी तुला तुझ्या आईबाबांना भेटावंसं वाटतंच आहे आणि ती भेट मी घडवून आणणारच. म्हणजे याला काही झालं तरी तिच्या आईवडिलांचा शोध लावायचा आहे, लावायचा आहे म्हणजे लावायचा आहे. लाव बाबा एकदाच लाव आणि आम्हालाही मोकळं कर. <laughs> आता पुढे बघा काय झालंय. पुढच्या सीनमध्ये प्रियाचा तो कालचा राहिलेला अर्धवट थरार त्यांनी रंगवलाय. महिपत तिच्या पाठीपाठी धावत असतो तिला मारण्यासाठी आणि प्रिया सगळ्या हॉस्पिटलमध्ये पळत असते, पण कोणालाही जाग नाहीये हिच्या पळापळीमध्ये. आता महिपत शिखरे तिला एका पॉइंटला गाठतो, कारण तिला कुठेच पळायला रस्ता मिळत नाही. आता ही दृश्य त्यांनी जरा अंधारात चित्रित केल्यामुळे आपल्याला नीटशी दिसत नाहीये आणि टीव्हीवर बघितलं तर दिसतील म्हणा, पण असं मोबाईलवर जरा दिसत नाही, दुसरं दिसतं. महिपतने आता एका पॉइंटला तिला पकडलंय बरं का, चांगलं धरलंय आणि म्हणतोय आता कुठे जाशील पळून. आता प्रिया जीवाच्या आकांताने ओरडत असते, वाचवा मला, वाचवा. पण आता महिपत ओरडतो आणि म्हणतो आता कुठल्या बिळात जाऊन लपशील ग. आता तिच्या आजूबाजूला कोणीच नाहीये बरं का तिथे, तरी पण ती ओरडत असते, वाचवा वाचवा मला. महिपत म्हणतो कुठल्या बिळात जायचंय, लपायचंय, लप, आज तुझा कोथळा बाहेर काढल्याशिवाय महिपत शिखरे काही जात नसतो इथून. आता त्याने धरलं तिला, तो तिला म्हणत असतो तिचं तोंड दाबून, आज तुझा बाप जरी आला ना तरी तोही तुला वाचवू शकणार नाही, आज तुझे तुकडे तुकडे केल्याशिवाय मी जात नसतो इथून. आता तो पेटून उठलाय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता प्रिया ओरडत असते जीवाच्या आकांताने आणि अचानक कसं काय कोण आलं कोणास ठाऊक तिथे हिला वाचवायला. ही ओरडते ना त्याच्यामुळे कोणीतरी तिथे आलाय. महिपतला आता चाळ लागतो कोणाच्या तरी येण्याचा आणि महिपत आता तिच्याकडे नुसता बघतो रागाने आणि तिथून पळ काढतो. आता हे दृश्य जे आहे ना ते विदिन अ सेकंद त्यांनी दाखवलंय. कोणीतरी आल्यामुळे महिपत शिखरे तिथून अक्षरशः पळ काढतो आणि प्रिया कसली डॅमेज दाखवली आहे, माय गॉड. हे दृश्य पाहिल्यावरती तिच्या म्हणजे हुशारीची म्हणा, चॅप्टरपणाची म्हणा, आपण प्रत्येक गोष्टीची जाणीव आपल्याला होते बरं का. प्रियाने काय केलंय, तिच्या हातात असलेली कैची आहे ना ती तिच्या हातावर 2-3 ठिकाणी अशी मारून घेतली आहे आणि ती कैची लांब फेकून दिली आहे. आणि जेव्हा सगळेजण तिला वाचवायला येतात ना तेव्हा सगळ्यांना दाखवते, हे बघा हे बघा त्या महिपत शिखरेने वार केला माझ्यावर, तो इथे आला होता. आणि मग सगळेजण तिला धरून घेऊन जातात त्या खोलीमध्ये. आता हे सगळं पटापट दाखवलंय त्यांनी. पुन्हा अर्जुन आणि सायलीचा सीन दाखवलाय. आता सगळं झालं गेल्यावर, सगळे भांडणं तंडणं झाल्यावर सायलीला आता वाटतं बाई उगाच बोललो आपण नवऱ्याला, जसं नेहमीच सगळ्या बायकांना वाटत, सायलीला वाटत असतं मनातल्या मनात, बाई मी काल यांच्यावर उगाच चिडले, हे माझ्या प्रेमापोटीच माझ्या आईवडिलांचा शोध घेताय ना, पण यांची फरफट होते हे सगळं करताना, मी हे त्यांना न रागवता सांगायला हवं होतं. अर्जुनही तिथेच आहे बेडरूममध्ये आणि तोही विचार करतोय माझं चुकलं, सायलीचा मूड माझ्यामुळे खराब झाला, माझा शोध नाही थांबवायचा पण त्यासाठी बायकोलाही डिस्टर्ब नाही करता येणार मला. आता हा हे सगळं मनात विचार करतो आणि सायलीला सॉरी म्हणायला पटकन जवळ येतो. इथे थोडासा रोमॅन्टिक सीन त्यांनी दाखवलाय. अर्जुन आता तिच्या जवळ जाऊन म्हणतो सॉरी, मी तुझ्या मनाविरुद्ध वागायला नको होतं. अर्जुन असं म्हटल्यावर सायली पण पटकन म्हणते मी पण सॉरी, मी पण तुमच्या मनाविरुद्ध असं वागायला नको होतं. अर्जुन म्हणतो नाही बाबा पण मी जास्ती सॉरी. सायली हसून म्हणते तुम्हाला एक विचारू का, तुम्ही इतके गोड केव्हापासून आहात? लहानपणापासून की मोठे झाल्यावर आणखीन गोड झालात?
अर्जुन म्हणतो, अगं मी लग्नानंतर गोड झालो ग सायली, काय आहे ना माझी बायको साखर आहे ना म्हणून. ती आता हसायला लागते गोड आणि म्हणते, ऐकाल ना मग तुमच्या बायकोचं, जे सापडणार नाही त्याचा शोध थांबवाल ना. <laughs> प्रेक्षकांनो काही झालं तरी बायका त्यांचंच खरं करतात. <laughs> म्हणजे सायलीच्या या बोलण्यावरून पटलं मला. तर आता सायली काही झालं तरी तिचं म्हणणं याला ऐकवतेच. अर्जुन शेवटी म्हणतो, गोलमोल उत्तर देतो तो, बरं बायको तुला जे हवंय तेच होईल. मग सायली काही न बोलता निघून जाते. नेहमीप्रमाणे साड्यांच्या घड्या घालत असते ती आणि तिची साडी कपाटात ठेवते आणि चालली जात असते खाली. तेव्हा अर्जुन मनात विचार करतो, मला माहितीये बायको, मनातून तुला कुठेतरी वाटतं की तुझे आई बाबा परत यायला हवे, तू टेन्शन नको घेऊस, तुला जे हवं तेच होईल. आणि thank God हे माझं उत्तर ऐकून तू शांत झालीस. आता मला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुझं गाठोडं तिथे आहे का हे बघायचंय. अर्जुन आता हे सगळं मनातल्या मनात बोलतोय. सायली आता तिच्या साड्या कपाटात ठेवते आणि म्हणते, अहो चला खाली जायचंय ना, विसर्जनासाठी सगळे वाट बघत असतील. अर्जुन म्हणतो, हो हो चला. आता खाली सगळी सुभेदार फॅमिली या दोघांची वाट बघत असते, अर्जुन सायलीची. अश्विन नेहमीप्रमाणे तिथे आपला आहे का नाही असा उभा आहे बिचारा. अस्मिता सगळी तयारी तिथे करते आणि म्हणते, अगं मम्मा अर्जुन सायली कुठे राहिले, आले नाहीत अजून. अश्विन लगेच म्हणतो, मला जायचंय बरं का, पटकन विसर्जन झाल्यावर मला घाई आहे. कल्पना ताई म्हणतात, अरे हो बाबा विसर्जन तर होऊ दे, काय रे आला आणि लगेच जायची घाई करतोयस, बघ आले सायली अर्जुन. आता याला काही सहन होत नसतं बरं का प्रेक्षकांनो, या दोघांची जोडी म्हणजे अश्विन इतका अचानक बदललेला दाखवला ना त्यांनी की दिस is too much. आता त्या प्रियाने जे काही केलं ना प्रेक्षकांनो ते त्याला जाणवलंय बरं का, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक तो कानाडोळा करतोय त्या गोष्टींकडे असं मला आज जाणवलं बरं का. बघा तुम्ही आता पुढच्या सीनमध्ये तुम्हालाही जाणवेल. आता अर्जुन म्हणतो, अरे उशीर झाला का? मग आता ते प्रतापराव म्हणतात, हरकत नाहीये, चला रे आरती करून घ्या आता पटकन. सायली म्हणते, हो बाबा आरती करून घेऊयात. मग कल्पनाताई म्हणतात, चला तुम्ही दोघंच करा आरती पटकन, चला रे अर्जुन सायली. मग आता ते दोघे जण आरती करतात आणि इथे जवळपास 5 ते 5.5 मिनिटं आरती दाखवली आहे त्यांनी, म्हणजे ती रेकॉर्डेड आरती असते ना, सुख करता दुःख करता, ती आरती ऐकवली आहे आणि मंत्रपुष्पांजली सुद्धा ऐकवली आहे, त्यामध्ये बराच वेळ गेलाय. आणि आता आरती वगैरे संपन्न झाल्यावरती त्यांनी विसर्जन केलंय बाप्पाचं. पण गणपती बाप्पा अतिशय सुरेख ह्या सुभेदारांच्या घरचा. तर आरती आणि मंत्रपुष्पांजली झाल्यावरती गणपती बाप्पाचा जयघोष करत प्रतापरावांनी गणपती बाप्पाची मूर्ती उचलली आहे आणि त्यांनी घरातल्या घरातच विसर्जन केलंय बरं का बाप्पाचं. आणि हे सगळं सीन त्यांनी जवळपास 10 मिनिटं दाखवलाय प्रेक्षकांनो. आणि सगळं सीन म्युझिकल होता, फक्त यांचा जयघोष चालू होता, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आणि डायरेक्ट त्यांनी गणपती बाप्पाचं विसर्जन दाखवलं. आता विसर्जन झाल्यानंतर सगळे घरात येत असतात, अगदी पटकन दाखवलाय हा सीन त्यांनी. विसर्जन वगैरे झालं आणि मग प्रतापराव, अर्जुन, सायली सगळेच नमस्कार करतात, मनोभावे गणपती बाप्पाला निरोप देतात आणि घरात येत असतात. तेव्हा अश्विनच्या मोबाईलवर रिंग वाजते. अर्जुन सुद्धा चालला जातो बरं का आतमध्ये. मला असं एका क्षणाला वाटलं होतं की अर्जुन थांबतो की काय, पण नाही, अश्विन आता फोन रिसीव्ह करतो आणि तिकडनं त्याला काहीतरी कळतं तर हा घाबरतो आणि म्हणतो, काय अहो हे सगळं कधी झालं, कसं झालं, ठीक आहे ठीक आहे, मी पोहोचतो हॉस्पिटलला, आलोच मी लगेच. आणि डायरेक्ट अश्विन कपडे बदललेला सकट <laughs> म्हणजे डायरेक्ट त्यांनी कपडे पण चेंज केले आणि विदिन अ सेकंड तो हॉस्पिटलला पोहोचला सुद्धा. आलं ना त्याला टेन्शन आधी जायच्या आधीच. मग सिटी हॉस्पिटलचा सीन तुम्ही बघताय. आता या प्रियाला बँडेज वगैरे करून दिलंय नर्सने. अश्विन तिथे पोहोचतो आणि तिला या अवस्थेत बघून बिचारायला फार तळमळ होते आणि म्हणतो, अगो तन्वी हे काय आहे, अगं हे सगळं काय आहे, अगं रात्री मी निघालो तेव्हा तू झोपी गेली होतीस ना, म्हणजे तुला झोपायचं होतं आणि हे सगळं कधी झालं, आणि मला जेलमधून फोन आला, त्यांनी मला एवढंच सांगितलं की तू जखमी झालीस. प्रिया म्हणते, मी म्हटलं होतं ना अश्विन, तो महिपत शिकरे किती डेंजर माणूस आहे, बघ रे अश्विन त्याने काय करून ठेवलंय मला. अश्विन म्हणतो, काय महिपत शिकरेने तुझ्यावर हल्ला केला, अगं कसं शक्य आहे, अगं तो इथे कुठून येईल. प्रिया म्हणते, अरे तो माणूस काहीही करू शकतो रे अश्विन, काहीही करू शकतो, म्हणून तर मी त्याला एवढं घाबरते ना.
अश्विन म्हणतो, अगं पण बाहेर पोलिसांचा बंदोबस्त आहे तन्वी, असं कसं येईल तो आतमध्ये? आता हा अश्विन त्या पोलिसांना जाब विचारायला जातो. तिथे ते कॉन्स्टेबल असतात ना, त्यांना, काय हो, अहो तुम्ही काय करत होता तिथे, काय करत होतात बाहेर? आता ते कॉन्स्टेबल म्हणतात, अहो साहेब आमची ड्युटी संपली होती हो, दुसऱ्या शिफ्टचे कॉन्स्टेबल येत होते, तेवढ्या वेळात हा प्रकार घडला बघा. अश्विन म्हणतो, आणि तुमच्या तेवढ्या वेळात जर माझ्या बायकोला काही झालं असतं तर कोणाची जबाबदारी होती? मग अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी तुला सांगत होतो मी की मी इथे थांबतो थांबतो, पण तुला माझं ऐकायचंच नसतं तन्वी. प्रिया म्हणते, अरे मला काय माहिती होतं अश्विन एवढं सगळं होणार आहे. अरे अश्विन मला ना खूप भीती वाटली रे, अरे मी किंचाळत होते, मी त्याच्या हातापाया पडले, मला मारू नको मारू नको, पण तरी सुद्धा त्याने माझ्यावर वार केलाच. खरं तर ना अहो सर त्याला ना मला मारायचं होतं, तेवढ्यात ते वॉर्ड बॉय आले आणि तो पळून गेला हो तिथे. <laughs> म्हणजे प्रेक्षकांना हा थोडा मोठा जोक वाटतोय नाही का? महिपत शिकरे पोलिसाला न घाबरता वॉर्ड बॉयला घाबरला, म्हणजे दोघं तिघ जण होते म्हणून कदाचित महिपत शिकरे घाबरला असेल असं आपण आपलं समजून घेऊया. तर प्रिया आता अश्विन सोबत आलेल्या वकिलाला हे सांगत असतात. अश्विन सोबत अश्विन वकील पण घेऊन आला बरं का तातडीने. आता प्रिया हे सगळं ड्रामा रंगवून सांगते की मला भीती वाटली वगैरे वगैरे असं झालं आणि त्यामुळे तो पळून गेला असेल इथे वॉर्ड बॉयला, म्हणून हे सगळं तिने सांगितलं. आता अश्विनला हे सगळं ऐकून जरा नवल वाटलं. अश्विनला नवल वाटलं हे बघून मलाही जरा नवल वाटलं. <laughs> असो, आता सुभेदारांच्या घरचं सीन दाखवलाय. सायली म्हणते, दरवर्षी आपल्याला माहित असतं की बाप्पाला निरोप द्यायचा आहे, पण तरी बाप्पा गेला की मनाला जरा हुरहुरच वाटते ना. कल्पनाताई म्हणतात, हो ना ग सायली, असं वाटतं घरातलंच कोणीतरी आपलं गेलंय, बघ ना घर कसं सुनं सुनं वाटायला लागलं ना. मग प्रतापराव म्हणतात, चालायचंच, पण आता पुढच्या वर्षी बाप्पा कधी येणार आहे ह्याची आता आपण वाट बघूयात. सायली म्हणते, हो तर आता पुढच्या वर्षी बाप्पा आल्यावर आपल्या घरी छोटा पाहुणा असणार आहे. म्हटलं ना तुम्हाला, आता सायलीला पण आई होण्याचे वेध लागले ते कसे हे बघा. सायली असं म्हटल्यावर अस्मिता ताईला म्हणते, काय अस्मिता ताई बरोबर ना? अस्मिता म्हणते, हो मग काय, मी त्या पाहुण्याला छान छान कपडे पण घालणार आणि सगळ्या आत्या शिकवणार आहे त्याला. <laughs> मग ती विमल म्हणते, अहो अस्मिता ताई त्याआधी ते बाळ बोलायला तर लागू देत. अर्जुन म्हणतो, अरे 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 काय चाललंय तुमचं, त्याला आधी या जगात तरी येऊ द्या. आता या कल्पनाताई विषय काढतात आणि म्हणतात, पण मी काय म्हणते, अस्मिताच्या बाळाला एकटं एकटं वाटलं तर नाही, म्हणजे त्याच्याशी खेळायला त्याचा मामे भाऊ किंवा मामे बहीण पाहिजे ना. आता लगेच अस्मिता चिडवायला लागते सायलीला, सायली. आता अर्जुन लगेच लाजायला लागतो. तुम्ही काही म्हणा प्रेक्षकांनो, अर्जुनच्या ज्या म्हणजे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स असतात ना ते खूपच रिअलिस्टिक वाटतात ना, म्हणजे ते पहिल्यापासून वाटतातच म्हणा, म्हणून तर डाय हार्ट फॅन आहे आपण या मालिकेचे. आता प्रतापराव पण चिडवतात या दोघांना, काय मग अर्जुन सायली विचार करणार आहात ना तुम्ही या गोष्टीचा?
अगदी बरोबर.
बोलीस बघ कल्पना. कल्पना ते म्हणतात, काय रे अर्जुन, अरे काय विचारतोय आम्ही? अर्जुन पण आता लाजतोय बरं का आणि सायलीकडे बघत बघत म्हणतोय, मम्मा माझी तर काही हरकत नाहीये बाबा, हा I am sure माझ्या बायकोचीही काही हरकत नसेल. आता सायली अर्जुनचं ते वाक्य ऐकते आणि तिला बाई अजून लाज वाटते आणि ती आता तिथून पळून जाते. <laughs> म्हणजे अशी लाजत लाजत जाते पळून. मग लगेच अर्जुन म्हणतो, आलो आलो मी पण आलोच, मला जरा ड्रेस चेंज करून ऑफिसला जायचंय. मग अस्मिता अर्जुनला चिडवायला लागते, हा सुद्धा लाजला वाटतं, आणि सगळे सुभेदार यांना दोघांना हसायला लागतात. असं एक आनंदी क्षण त्यांनी दाखवलाय. तर पुढे बघा पुढच्या सीनमध्ये आता प्रिया दाखवली आहे पुन्हा. आता प्रियाने हे सगळं का केलंय हे वेगळं आपल्याला माहिती नाहीये, म्हणजे तिचा हा प्लॅनच होता की महिपत शिखरे हिच्यावर हल्ला करेल आणि त्यामुळे तिला जामीन वगैरे मिळेल, असा तिचा प्लॅन आहे प्रेक्षकांनो. आणि हिचा प्लॅन वर्क झालाय. अश्विन हे सगळं विचार करून म्हणत असतो या वकिलाला, हे सगळं किती भयंकर आहे बघितलं ना तुम्ही, खूप भयंकर आहे हे सगळं. ते वकील म्हणतात, या गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो ना पण. आता अश्विन बघतच राहतो त्या वकिलाकडे. वकील म्हणतात, अहो काल रात्री महिपत शिखरेला इथे येताना कोणी ना कोणी नक्की बघितलं असणार, मग प्रिया म्हणते, हो हो, अहो तो ना कॉरिडॉरमध्ये माझ्या मागे मागे पळत होता, मी त्याच्या पुढे पुढे पळत होते, तिथे सीसीटीव्ही आहे, तिथे तिथे सगळं हे रेकॉर्ड झालं असणार आहे, झालं असणार आहे रेकॉर्ड. मग ते वकील म्हणतात, अच्छा म्हणजे शिखरेने तुमच्यावर हल्ला केल्याचा पुरावा आपल्या जवळ आहे, तो दाखवून आपल्याला कोर्टात हे सिद्ध करायचंय की तो किती भयानक माणूस आहे. अशा माणसाला घाबरून तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी गेली 2 वर्ष खोटी साक्ष देत होतात. नाही, आता हे कोर्टाला मान्यच करावं लागेल नाही का? थोड्याच वेळात तुम्हाला कोर्टात नेण्यासाठी गाडी येईल, तुम्ही तयार राहा बरं का, मी निघतो आता, चला मी येतो हा सुभेदार, असं म्हणून आता तो वकील निघून गेलाय. आणि अश्विनला जरा डाऊट आला बरं का तो वकील बोलत असताना, पण तरी सुद्धा मी म्हटलं ना जाणीवपूर्वक हा कानाडोळा करतोय, त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. प्रिया खुश होऊन जाते की चला मी केलेला प्लॅन वर्क झालाय. अश्विन आता प्रियाला म्हणतो, तन्वी आज कोर्टाची हिअरिंग आहे तुझी, तुला ऑल the best ह, आणि काळजी करू नकोस, सगळं आपल्या मनासारखं होणार आहे. आणि आता तो तिला दिलासा देतोय, पण आता ही खुश झाली ना, कारण हिला माहिती आहे ही सुटणार आहे. आणि प्रेक्षकांनो ती खरंच सुटणार आहे, कारण प्रोमो पण आलाय तसा, मी कालही सांगितलं आणि आजही सांगते. आता प्रिया लवकरच सुभेदारांच्या घरी येणार आहे, पण सायलीने तिला घराच्या बाहेर काढलंय बरं का. आता ती कुठले डावपेच खेळून पुन्हा घरात शिरते. जेव्हा प्रियाला म्हणतो की काळजी करू नकोस, तेव्हा ही मनातल्या मनात कपटी विचार करते आणि म्हणते होणारच रे सगळं माझ्या मनासारखं मूर्खा, कारण मी हे सगळं माझ्या जीवावर खेळून केलंय, तर माझ्या मनासारखं तर व्हायलाच पाहिजे, असं ती मनातल्या मनात विचार करत असते बरं का.
तर अश्विन हे बघूया.
इकडे सायलीचा सीन त्यांनी दाखवलाय. आता सायली स्वयंपाक करता करता अचानक तिच्या डोक्यात काय येतं कोणास दिसते सायलीला स्वयंपाकघरात, आणि त्या वहीवर तिला अर्जुनसाठी पत्र लिहावंसं वाटलं, पण पत्राची सुरुवात तिने जरा वेगळी आणि गोड केली आहे.
तिथे एक वही
सायली ते पत्र लिहायला घेते आणि त्याच सुरुवातीला लिहिते प्रिय बाबा, आणि हसायला लागते. प्रिय बाबा, तू माझ्या आजी आजोबाचं ऐकशील ना, माझ्या आत्ते भावंडासोबत मला खेळायला लवकर घरी घेऊन येशील ना, अशी चिठ्ठी तिने अर्जुनसाठी लिहिली आहे. आणि ही चिठ्ठी आता ती त्या अर्जुनच्या टिफिन बॉक्समध्ये टाकते. पण आता ती चिठ्ठी लिहिताना ती खूप लाजत असते बरं का, तिला आता आई व्हायचंय असं तिने लिहिलेल्या चिठ्ठीवरनं तरी कळतंय आणि तिच्या चेहऱ्याच्या हावभावावरनं सुद्धा कळतंय. आता ती चिठ्ठी लिहित असते तेव्हा अचानक म्हणजे लिहिणं झाली आहे तिची, तेव्हा त्या कल्पनाताई येतात आणि स्वयंपाकघरात भेंडीची भाजी केली आहे सायलीने, त्या भेंडीच्या भाजीचा सुगंध घेत म्हणतात, सायली भेंडीची भाजी, नवऱ्याच्या आवडीचा स्वयंपाक चाललाय तर काय काय आज काही खास आहे का? सायली म्हणते नाही नाही आई, खास तसं काही नाहीये, पण जरा काल रात्री मी चिडले होते ना यांच्यावर, मन यांनी सकाळी माफी मागितली बरं का माझी, आणि मी पण माफ करून टाकलं. कल्पना ते म्हणतात शाबास, रात्रीची भांडणं सकाळी मिटायलाच हवी, म्हणजे कसं आहे ना दिवसाची सुरुवात नव्याने करता येते. आणि मग तेवढ्यात अर्जुन आलाय खाली बेडरूम मधनं आणि म्हणतोय मम्मा बायको मी निघालोय. सायली म्हणते अहो थांबा जरा. सायलीने आता अर्जुनचा डब्बा भरलाय आणि त्या डब्यामध्ये आता मगाशी लिहिलेली ती चिठ्ठी तिने टाकली आहे अर्जुनसाठी. <laughs> आता अर्जुन ती चिठ्ठी पाहतो की नाही कोणास ठाऊक, कारण त्याच्या तंद्रीतच येतो, काहीतरी त्याचं तिसरंच चाललंय. अर्जुन आता तो डब्बा घेतो सायलीच्या हातनं, सायली देते तो डब्बा आणि म्हणते हे घ्या डब्बा. आता अर्जुन निघालेला असतो पण पुन्हा माघारी येतो आणि टेबलावर त्याची लॅपटॉपची बॅग ठेवतो आणि काहीतरी शोधत असतो. काय शोधतो ते मला पण नाही कळलं. सायली म्हणते काय शोधताय तुम्ही? अर्जुन तिला काहीच बोलत नाही पण त्याचा शोध कायम ठेवतो, काहीतरी शोधत असतो तो बॅगमध्ये. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. आता फोनवरती इन्स्पेक्टरांचा फोन आलेला असतो. सायली अशी बघत असते नुसती त्याच्याकडे. अर्जुन विचार करतो अरे बापरे इन्स्पेक्टरांचा फोन आला. अर्जुन मनात विचार करत असतो अरे बापरे इन्स्पेक्टर सावंताचा फोन आलाय, यांच्याशी सायलीच्या गाठोड्याबद्दल बोललो होतो मी, पण आता सायली समोर मी कसं बोलू हे सगळं. आता त्याला आलंय टेन्शन, कारण त्याला आता सायलीपासून काही लपवाछपवी करायची पण नाहीये, तिला जाणवू पण द्यायचं नाहीये, सायलीला जाणवू सुद्धा द्यायचं नाहीये की तो तिच्या आई बाबांचा शोध घेतोय.
अर्जुन.
आणि आता प्रेक्षकांनो या सस्पेन्सवर त्यांनी हा एपिसोड संपवलाय. म्हणजे अर्जुन काही सायलीला सांगे ना की तो लाल गाठोडा शोधायलाच चाललाय म्हणून, आणि एपिसोड संपला. आता ही आपली त्याच्याकडे बघत राहते. आता पुढच्या प्रोमो त्यांनी दाखवलंय सायलीला खूप अपेक्षा असतात, अर्जुनने ती चिठ्ठी वाचावी म्हणून ती मनाशीच बडबडत असते, आज मी डब्यात तुमच्या आवडीची भेंडीची भाजी दिली आणि चिठ्ठी दिली, आता हे मला लवकरच फोन करतील आणि म्हणतील प्रिया आई मी आता लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे, असं काहीतरी ती मनाचे स्वप्नात बघते सगळं प्रेक्षकांना. म्हणजे ही वेगळ्या मूडमध्ये आणि अर्जुन काहीतरी वेगळ्या मूडमध्ये. थोडक्यात सांगायचं झालं तर इकडे चैतन्य गडबड सडबड आलाय बिचारा अर्जुनच्या ऑफिसमध्ये आणि त्याला सांगतोय, अरे अर्जुन न्यूज आहे, अरे तो वकील पाहिला होता ना अश्विनने तन्वीसाठी, तो जोरात कामाला लागलाय रे, तन्वीची शिक्षा माफ करून घेण्यासाठी त्याचे प्रयत्न चालू झाले. थोडक्यात अर्जुनला कळलंय की प्रिया सुटणार, प्रिया येणार आहे, त्याचा प्रोमोचा रिव्ह्यू मी तुम्हाला आता देत आहे.
मंडळी.
प्रिया आता येते जेव्हा सायली म्हणत असते आता दसरा येईल ना त्याची तयारी करायची. आता प्रिया म्हणते मी त्यासाठीच आले आहे. ती जेव्हा घरात घुसते तेव्हा सायली तिला म्हणते एवढं सगळं होऊन सुद्धा निर्लज्जासारखं घरात आलीस, मी तुला या घरात राहू देणार नाहीये. अश्विन म्हणत असतो ती कायद्याने. आता सायली त्याला पण गप्प करते आणि प्रियाचा हात धरून तिला घरातून हाकलवते आणि म्हणते मी तुला या घरात राहायची परवानगी देणार नाहीये. आता काय होईल प्रेक्षकांनो, प्रियासाठी तर दरवाजे बंद झाले सुभेदारांचे. बघत राहू पुढे. ठरलं तर मग प्रोमो मात्र धमाकेदार आहे प्रेक्षकांनो, काही म्हणा मजा येणार आहे पुढे बघायला. बघूया काय काय घडतंय ते. आजचा एपिसोड रिव्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्या. टेक केअर मंडळी, धन्यवाद.